बंजारा समाजाचे नेते म्हणून त्यांनी काम केलं. त्यांचं तसं कैलास महाराज तिकडेच होते. सुरेश मागच्या विधानसभा तू तिकडेच होता. पाच तालुका अध्यक्ष बनले जातात पाच. आगावसाहेब राठोड हे सगळे मागच्या आमदार केले असते तर मी मागच आमदार झालो असतो. आणि चांगलं काम आहे आगाव साहेबांच्या तालुक्यात. आणि काल परवा त्यांना शेतीनिष्ठ पुरस्कार या ठिकाणी भेटला. शेतीची एवढा अभ्यास आहे त्यांना, म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारं एक आपल्या तालुक्याचं नेतृत्व आहे. आणि भाजप पक्षामध्ये अशा लोकांची किंमत नाही. आणि आमच्या पक्षात मात्र आम्ही सर्व धर्म समभाव समजून आम्ही काम करतो. जातीपातीचं राजकारण आम्ही कधी करत नाही. या आगाव साहेब म्हणून तुम्ही आले अशाला नसती. जातीपातीचं राजकारण कधी करणारा पक्ष नाही. जो कार्यकर्ता चांगलं काम करतो त्याला न्याय द्यायची भूमिका नेहमीच पक्षाने केली. आणि या ठिकाणी मला आगाव साहेबाला खात्री द्यायची की तुम्ही ज्या पद्धतीनं आज माझ्या अडचणीच्या काळामध्ये तुम्ही मला साथ देण्यासाठी माझ्या पाठीमागे उभे राहिले आणि नक्की तुमचा फायदा उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीला विजय भांबळेला निश्चित होईल, याच्यात कुठल्याही प्रकारची मात्र शंका नाही. आणि याची जाण मात्र आमचा पक्ष व मी स्वतः मी नक्कीच याची जाण मी ठेवील. ज्या ज्या वेळेस आगावसाहेब तुम्ही सांगताल तुमच्या हाकेला मी ओ देण्याचं काम मी नक्कीच करेल. ज्या ज्या वेळेस तुम्ही सांगताल की विजयराव हे आम्हाला करायचं ते काम मी या मतदारसंघाचा तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने मी आमदार झालो तर निश्चित तुम्ही जसं आज एक पाऊल पुढे टाकलं तुमच्यासाठी दोन पाऊल पुढे टाकून तुमच्या पाठीमागे उभं राहण्याची जबाबदारी मी या ठिकाणी घेतो.
आणि या ठिकाणी आज मतदारसंघातले अनेक नेते प्रवेश करत आहेत. काल परवाच दुधगावकर साहेबांनी पाठिंबा दिला मला, जे आपल्या जिल्ह्याचे नेते स्वतः मला फोन करून बोलून घेतलं, मी त्यांना विनंती केली होती, त्यांनी काल पाठिंबा दिला. सेलूचे नगराध्यक्ष सन्माननीय बोराडे साहेब त्यांनी पाठिंबा दिला, आज आगाव साहेबांनी दिला. म्हणजे हे सर्व जी मंडळी त्यांनी मागच्या वेळी भाजपचं काम केलं होतं सगळ्यांनी, बोराडे साहेबांनी भाजपचं केलं, दुधगावकर साहेबांनी भाजपचं, आगाव साहेबांना भाजपचं. हे बघा भाजप कशी आहे. म्हणून आज या ठिकाणी सगळ्या कार्यकर्ते आज भाजप पक्षातून आज या ठिकाणी प्रवेश करतायत. नक्कीच या ठिकाणी तुमचा मान सन्मान पक्षामध्ये होईल. प्रत्येक गावातले कार्यकर्ते आगाव साहेबांचे ज्या ज्या ठिकाणी असतील त्या कार्यकर्त्यांना सुद्धा मान सन्मान, त्याला ताकद देण्याचं काम मी स्वतः माझा पक्ष करेल, हा विश्वास मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मी माझ्या बूथवर महाविकास आघाडीला 100% लीड देईल हा विश्वास आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी करा. खात्री आहे की सगळे कार्यकर्ते माझ्यासाठी प्रचंड मेहनत करत आहेत आणि उद्याही करतील. आणि या ठिकाणी एवढंच सांगतो की आता कालपासून मी बघायलो प्रत्येकाला पैशाचा चूर सुरू झाला. आता कुठे 5,000 घे, कुठे 10,000 घे, उत्तमराव वाईट बी माल आला सर, कोणी 2 नाही द्यायला, कोणी 5 नाही द्यायला. पैसे कोणाचे आपलेच, विमा कोणाचा आहे आपलेच. आता शेवटी काय निर्णय घ्यायचा ते ठरवा, पण काम पाहिजे का पैसा पाहिजे हा सुद्धा विचार प्रत्येक मतदार केला पाहिजे. 5 वर्ष कोण काम करणार आहे, कोणता पक्ष काम करणार आहे याचाही विचार आता प्रत्येक मतदार केला पाहिजे. फक्त पैशाकडे बघून मतदान न करता आपल्या सुखादुखात कोण धावून येणार आहे, आपला कोण फोन उचलणार आहे, आपल्या ऑफिसला कोण भेटणार आहे, कोणता कार्यकर्ता आपलं काम करणार आहे, ही सगळी कार्यकर्ते मंडळी काम करणार आहे, आम्ही काम करणार आहे. पुढच्या 5 वर्षात सुखादुखात कोण धावून येणार आहे हा सगळा विचार आपल्या प्रत्येक मतदारांनी करण्याची आवश्यकता आहे. आणि मला खात्री आहे की आपण सगळे कार्यकर्त्यांनी जर मन लावून काम केलं तर नक्कीच आपल्याला विजयापासून कोणी रोखू शकणार नाही. महाराष्ट्रातला सगळ्या अनेक अनेक विभागाचा रिपोर्ट आहे, अधिकारी असतील, पोलीस असतील, सगळ्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडाची पांढरी रेघ आहे, याच्यात कुठल्या प्रकारचा शंका उठणार नाही. ही मात्र गोष्ट माझ्या प्रत्येक लोकांनी समजून घेतली पाहिजे. त्यासाठी आपला हक्काचा आमदार करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा अशा प्रकारची विनंती मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. मागच्याही महिन्यामध्ये सुरेशनं प्रवेश केला, एक चांगला तरुण सहकारी आमच्या आता समीर भाई, तुम्ही उधर थे कमल का फूल खिलाने को, हमारे शफी भाई उधर थे, सगळे वापस येतात.
म्हणजे सगळे प्रमुख लोकांना कशा पद्धतीची वागणूक या ठिकाणी भाजपमध्ये भेटली. कुठे गेले? चांगली वागणूक न भेटल्यामुळं आज पक्षामध्ये प्रवेश केला. त्याबद्दल पुन्हा एकदा मी सगळ्याच मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो आणि माझं मनोगत थांबतो. आगाव साहेबाला खूप खूप माझ्या मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंत्री बघायचा नाही तर जातीचा पातीचा राजकारण सोडून द्या. जात फक्त लग्न करण्यासाठी जात राहते, जात आमदारासाठी नसती. जातीचा आमदार हा सर्वांचा नसतो. जात पीत काही दुर्लक्ष करा, एकच आमदार करायचा फक्त. विजयसाहेब भांबळे साहेब आपले आमदार आहेत, आपले राहणार आहेत आणि मंत्री होणारच आहेत. यासाठी मी सर्वांना एकच करतो, जात पात सगळं दूर ठेवा, सच्च्या माणसाला निवडून द्या आणि सच्च्या माणसाला मंत्री आणि आमदार करा, एवढीच अपेक्षा करतो.
साहेबांना विनंती करतोय की त्यांनी त्यांचा प्रवेश करून घ्यायचा आहे. त्यांचे जे इतर सहकारी आहेत त्यांचा देखील या ठिकाणी प्रवेश होतो.
बेलखेडा गावचे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य राजाराव सानप बुचके आणि विजयराव भांबळे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून समोर आघाव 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 पुढे घ्या, यांना घाला रुमाल. असंख्य मंडळी असलेले खंडेरावजी सर्व मंडळी सन्माननीय
मेरे को बोलो बोलो नहीं अंदर जाएगा.
त्याचबरोबर जिल्हा परिषद सदस्य होते आणि कुटुंबातील एक अतिशय कृष्णा खापरे, भुले सर, शेषरावजी इटकर.